नमस्कार मित्रांनो, Online Academy मध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीत आहे, आपण या चॅनलमार्फत जिल्हा न्यायालय भरतीमधील क्लर्क आणि शिपाई या भरतीसाठी आपण सर्व पेपर सिरीज चालू केलेली आहे, जे की TCS या पॅटर्नवर आधारित आहे. तर आज आपण घेणार आहोत 10वा सर्व पेपर, जो की अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे 5 तारखेपासून आज तुमचे जे पेपर चालू होत आहेत त्याच्यासाठी सर्वांना शुभेच्छा. तर आजचा आपण सराव पेपर चालू करणार आहोत, 10वा आहे, जो अतिशय महत्त्वाचा आहे. तर वेळ न वाया घालवता पहिल्या प्रश्नापासून याची सुरुवात करू. बघा, इथं पहिला प्रश्न काय आहे, महाराष्ट्रामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची समाधी, बघा समाधी विचारले, ही कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर यासाठी याचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 3, अमरावती. बघा, अमरावती या जिल्ह्यामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची समाधी आहे. पुढचा प्रश्न बघू, महाराष्ट्र आरोग्य विज्ञानपीठ कोठे आहे? बघा, इथं काय म्हणलेलं आहे, इथं महाराष्ट्र आरोग्य विज्ञानपीठ कोठे आहे खालीलपैकी जिल्ह्यामध्ये? तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 1, नाशिक या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. तर नाशिक या शहरामध्ये महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. बघा, इथं पुढचा प्रश्न काय आहे, महाराष्ट्रातील टिंबटिंब या आकाराने लहान पण लोकसंख्येने मोठा जिल्हा कोणता आहे? बघा, इथं काय म्हणले, महाराष्ट्रामधील असा कोणता जिल्हा आहे जो आकाराने लहान आहे पण लोकसंख्येने फारच मोठा आहे? तर बघा, आकाराने लहान आणि लोकसंख्येने मोठा एकच जिल्हा आहे, तो आहे मुंबई. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहू आपण. पुढचा प्रश्न असा आहे की सर्वाधिक क्रोमाइटचे उत्पादन कोणत्या जिल्ह्यामध्ये होते? बघा, इथं काय म्हणले, सर्वाधिक क्रोमाइटचे उत्पादन हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये होते? तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 1, भंडारा. बघा, भंडारा या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक क्रोमाइटचे उत्पादन घेतल्या जाते. पुढचा प्रश्न पाहू आपण. टिंबटिंब हे पहिले भारतीय होय जे भारतीय सनदी सेवा परीक्षा उत्तीर्ण झाले. तर बघा, इथं खालील 4 व्यक्ती दिलेले आहेत, तर ते कोण आहेत जे भारतीय सनदी सेवा परीक्षा उत्तीर्ण झाले होते आणि ते पहिले भारतीयसुद्धा आहेत, हे महत्त्वाचं आहे. तर यासाठी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 2, सुरेंद्रनाथ बॅनर्जी. बघा, सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे पहिले भारतीय व्यक्ती होय जे भारतीय सनदी सेवा परीक्षा उत्तीर्ण झालेले होते. पुढचा प्रश्न पाहू आपण. तर बघा, इथं पुढचा प्रश्न काय आहे, हडप्पा आणि मोहेंजोदडो ही प्राचीन संस्कृतीचे ठिकाणे आज कुठे आहेत? बघा, हडप्पा आणि मोहेंजोदारो हे जे प्राचीन संस्कृतीचे ठिकाण आहेत हे आज कुठे आहेत, तर कोणत्या देशामध्ये आहेत? तर याचं योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 2, पाकिस्तान या देशामध्ये आहेत सध्या. पुढचा प्रश्न पाहू आपण. 19 नोव्हेंबर हा दिवस टिंबटिंब जागतिक दिवस म्हणून पाळला जातो. बघा, इथं काय म्हणले, 19 नोव्हेंबर हा दिवस तर हा कोणता जागतिक दिवस म्हणून पाळला जातो? यासाठी 4 पर्याय दिलेले आहेत, तर योग्य पर्याय उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, शौचालय दिवस म्हणून पाळला जातो. पुढचा प्रश्न, काकरापारा हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? बघा, काकरापारा हा अणुविद्युत प्रकल्प आहे. बघा, इथं दोन तुमचे क्वेश्चन क्लिअर होतात. बघा, काकरापारा हा एक अणुविद्युत प्रकल्प आहे. तर इथं काय म्हणलं की कोणत्या राज्यामध्ये आहे? तर यासाठी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 2, गुजरात या राज्यामध्ये काकरापारा अणुविद्युत प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न, तर पुढचा प्रश्न असा आहे की मध्य रेल्वेचे मुख्यालय कुठे आहे? बघा, मध्य रेल्वेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2, मुंबई या ठिकाणी आहे. बघा, मध्य रेल्वेचे मुख्यालय कुठे आहे? मुंबई येथे आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? बघा, प्रार्थना समाजाची स्थापना ही खालीलपैकी कोणी केलेली आहे? तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 1, दादोबा पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली आहे. पुढचा प्रश्न, तर मित्रांनो आता इंग्लिशवरती आपण काही क्वेश्चन घेतलेले आहेत ते आपण पाहू. बघा, इथं काय म्हणले, there are, एक मिनिट, हां, there are 3 parts in the given sentence, find that one which is incorrect. वाक्याचे 3 पार्ट दिलेले आहेत, तर त्याच्यापैकी एक पार्ट हा चुकीचा आहे. बघा, वाक्य काय दिलं पाहू आपण. My father was gave a jeep by the government. बघा, हे वाक्य पॅसिव्ह व्हॉइसमध्ये आणि पॅसिव्ह व्हॉइसमध्ये नेहमी क्रियापदाचं तिसरं रूप असतं. कोणतं असतं? तिसरं रूप. इथं आपला क्रियापद आहे गेव, तर इथं काय असायला पाहिजे? गिवन असायला पाहिजे. याचं V3 काय ते गिवन. तर याच्यामध्ये चूक कुठं आहे बघा, पर्याय क्रमांक 2 बीमध्ये चूक आहे. तर पुढचा प्रश्न पाहू आपण. Find one word substitution. One word आहे, वाक्य काय दिलं बघा. Person who enter any area without permission. Person who enter any area without permission, असा व्यक्ती जो कोणत्याही एरियामध्ये विदाउट परमिशन जात असतो. तर याचं योग्य उत्तर असणार आहे बघा पर्याय क्रमांक 2 उत्तर योग्य आहे, इंट्र्यूडर. काय म्हणतात त्याला? इंट्र्यूडर. पुढचा प्रश्न पाहू आपण. Fill in the blank, the boy was cured. बघा इथं काय दिले, इथं आपल्याला सर्व दिलेत बघा प्रिपोजिशन्स, तर इथं योग्य प्रिपोजिशन आपल्याला टाकायचं आहे. समोरचं नाव बघा टायफॉइड रोगाचं नाव आहे, ठीक आहे. तर इथं उत्तर काय आलं पाहिजे बघा, पर्याय क्रमांक 2 of, the boy was cured of typhoid. पुढचा प्रश्न पाहू आपण. Find a incorrect meaning of the underline word in the given sentence. Okay, find the correct meaning. आपल्याला इथं वाक्यामध्ये एक अर्थ, एक शब्द अंडरलाईन केला आहे, त्याचा आपल्याला मिनिंग सांगायचं आहे. तर बघा वाक्य काय, Jammu and Kashmir is fascinating us. Jammu and Kashmir is fascinating us. Underline कशाला केलं त्यांनी? फॅसिनेटिंगला. तर याचा दुसरा अर्थ सांगायचा आपल्याला. तर योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 2 अट्रॅक्टिव्ह, अट्रॅक्टिव्ह. ठीक आहे. पुढचा प्रश्न, choose the correct one word substitution. पुन्हा वन वर्ड आलेला आहे, तर वाक्य काय आहे, government run by the people, of the people, for the people. बघा government run by the people, of the people, for the people. तर याच्यासाठी वन वर्ड पाहिजे. उत्तर येतं पर्याय क्रमांक 1 डेमोक्रेसी. काय येतं? डेमोक्रेसी. पुढचा प्रश्न, Which is the wrong sentence of the given below? बघा, रॉंग सेंटेन्स सांगायचं आहे. रॉंग सेंटेन्स, करेक्ट नाही, रॉंग सेंटेन्स सांगायचं आहे. तर यासाठी रॉंग कोणता आहे बघा, पर्याय क्रमांक 4 उत्तर योग्य राहिलेला. One of the boys come ahead. One of the boys बरोबर आहे, बट इथं ना इथं सिंग्युलर यायला पाहिजे क्रियापदाचं रूप. ठीक आहे, कम्स आलं तर जमलं असतं. पुढचा प्रश्न, Choose the word opposite in meaning to the given word. Opposite मिनिंगवाला शब्द द्यायचा आहे, अँटॉनिम सांगायचे दिलेल्या शब्दाला. तर इथं दिलेला शब्द आहे चाइड. चाइडला आपल्याला अँटॉनिम द्यायचं आहे. उत्तर येतं पर्याय क्रमांक 1 प्रेज. आता चाइड म्हणजेच काय? खरडपट्टी काढणे, रागावणे. ठीक आहे, मग इथं त्याचं काय येऊ शकतं? अँटॉनिम प्रेज येतं, प्रेज. पुढचा प्रश्न, Find the opposite word of the given word. Opposite, पुन्हा अपोजिट आहे, कशासाठी? ॲबंडन्स. ॲबंडन्सला आपल्याला अपोजिट द्यायचे. तर चार पर्यायापैकी उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 3 स्कारसिटी. आता ॲबंडन्स म्हणजेच काय? पुरेशा प्रमाणात, पुष्कळ प्रमाणात. तर हे त्याचे सगळे सिनॉनिम झालेत बघा. ह्यूज सिनॉनिम आहे, सफिशियंट, सरप्लस, हे सगळे सिनॉनिम आहेत. बाकी स्कारसिटी म्हणजेच काय? म्हणजे अल्प प्रमाण, शॉर्टेज असणं. पुढचा प्रश्न पाहू आपण. I was looking for my keys. Guess the meaning of underline phrase. I was looking for, वाक्यामध्ये लुकिंग फॉरला अंडरलाईन केलं आहे, तर या फ्रेजचा आपल्याला मिनिंग सांगायचं आहे. तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 1 टू सर्च. लुकिंग फॉर म्हणजेच काय? To search. पुढचा प्रश्न, Out of 4 options choose the similar word. आता इथं सिमिलर वर्ड दिलं आहे, तर यासाठी इथं शब्द कोणता दिला बघा सिमिलर वर्डसाठी दिला प्रोक्युअर हा शब्द आहे, तर याचा आपल्याला सिनॉनिम सांगायचं आहे. उत्तर येतं पर्याय क्रमांक 4 ऑप्टेन. त्याचा सिनॉनिम येतो ऑप्टेन. पुढचा प्रश्न, आता काही मराठी व्याकरणवरील प्रश्न आहेत, पाहून घ्या. बघा पहिलं काय दिले, माझ्या हातून चूक झाली या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. वाक्य दिले माझ्या हातून चूक झाली, त्याच्यामध्ये अधोरेखित शब्द आहे हातून, ऊन, हून. तर या शब्दाची आपल्याला काय ओळखायची? विभक्ती ओळखायची आहे. तर यासाठी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 2 पंचमी. ऊन हून आहे पंचमीची विभक्ती. पुढचा प्रश्न, देह जावो अथवा रहो पांडुरंगी दृढ भावो या अवतरणातील उभयान्वयी अव्यय प्रकार कोणता आहे? बघा इथं वाक्य काय दिले, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो, याच्यामध्ये उभयान्वयी अव्यय प्रकार कोणता आलेला आहे? तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 1 विकल्पबोधक. कोणता आलेला आहे? विकल्पबोधक. बघा इथं अथवा आलेला आहे. पुढचा प्रश्न, वडिलांना पाहताच मुलाचा आनंद द्विगुणित झाला, अधोरेखित शब्द प्रकार ओळखा. बघा वाक्य दिले वडिलांना पाहताच मुलाचा आनंद द्विगुणित झाला, अधोरेखित शब्द आहे द्विगुणित, तर हा शब्द प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 3 आवृत्तीवाचक संख्या विशेषण. पुढचा प्रश्न, बेकायदेशीर या शब्दाचा योग्य अर्थ स्पष्ट करणारा खालीलपैकी योग्य पर्याय कोणता? बघा, बेकायदेशीर हा एक शब्द आहे, तर याचा योग्य अर्थ स्पष्ट करणारा पर्याय द्यायचा आपल्याला. तर याचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 2, अवैध. बेकायदेशीर म्हणजेच काय? अवैध. पुढचा प्रश्न, भाग्यवान या शब्दाचे विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? भाग्यवान याचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 3, अभागी. त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे अभागी. पुढचा प्रश्न पाहू. खालीलपैकी मूर्धन्य व्यंजन कोणते? बघा, मूर्धन्य व्यंजन सांगायचे, चार पर्याय दिलेले आहेत. उत्तर येतं पर्याय क्रमांक 2, ठ. ठ हा मूर्धन्य व्यंजन आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी उपसर्ग साधित शब्द, उपसर्ग साधित शब्द कोणता आहे? उपसर्ग साधित, तर इथं उत्तर इथं पर्याय क्रमांक 3, एन वेळ. बघा, उपसर्ग ह्याच्यामध्ये एन वेळ हा उपसर्ग साधित शब्द आहे. पुढचा प्रश्न, दर्शक सर्वनाम असलेले वाक्य कोणते? दर्शक सर्वनाम असलेले वाक्य कोणते आहे? तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 3, ही माझी पिशवी आहे. काय आहे? हे दर्शक सर्वनाम आहे, ही माझी पिशवी आहे. पुढचा प्रश्न, दुसऱ्यावर उपकार करणारे व्यक्ती म्हणजे कोण? दुसऱ्यावर उपकार करणारे व्यक्ती म्हणजे कोण? उत्तर येतं पर्याय क्रमांक 3, परोपकारी. काय येतं? परोपकारी, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न, शिसारी या शब्दासाठी योग्य विरुद्ध शब्द कोणता? शिसारी या शब्दाला विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे. उत्तर येतं पर्याय क्रमांक 3, रुची. शिसारीचा विरुद्धार्थी शब्द आहे रुची. पुढचा प्रश्न, तर मित्रांनो आता उत्तर देण्याची वेळ तुमच्यावरती आलेली आहे. बघा, 31वा प्रश्न आहे तुमच्यासाठी. प्रश्न आहे की माझे सत्याचे प्रयोग हा ग्रंथ कोणी लिहिला? तर चार पर्याय दिलेत बघा, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, पंडित जवाहरलाल नेहरू. जो पर्याय बरोबर असेल तो तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण 10वा सराव पेपर घेतलेला आहे. जर हा पेपर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील पेपरसोबत. धन्यवाद.